नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, BULL'S EYE ACADEMYमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण MPSC Combineमध्ये जे प्रश्न विचारण्यात आले 2011पासून ते 2023पर्यंतचे आपण यामध्ये प्रश्न कव्हर करणार आहोत. त्यामध्ये हा भूगोल विषय सुरू आहे. यामध्ये आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विक्रीकर निरीक्षक पूर्व परीक्षा जे 2012ला झालं त्यामधील आपण त्यामध्ये भूगोलाचे प्रश्न बघणार आहोत. प्रश्न आहे बघा, 2011च्या सिरगणती अहवालानुसार खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? तर यामध्ये पर्याय क्रमांक 1चे जे विधान आहे, महाराष्ट्रातील लोकसंख्येची घनता हे भारतापेक्षा अधिक आहे, हे विधानच असत्य आहे. किंवा 2011च्या जनगणनेनुसार म्हणजे सिरगणती किंवा जनगणना. तर मग उरलेले जे 3 पर्याय आहेत हे योग्य आहेत, म्हणजे पहिला अयोग्य आहे आणि तिन्ही योग्य आहेत. म्हणजे बघा वाचूया आपण. संपूर्ण देशात महाराष्ट्राच्या लोकसंख्येचा वाटा, संपूर्ण देशात महाराष्ट्राच्या लोकसंख्येचा वाटा साधारण 9% आहे, बरोबर आहे. देशातील लोकसंख्येमध्ये सर्वात जास्त वाटा उत्तर प्रदेशाचा आहे, हे बरोबर आहे. बालिंग गुणोत्तर प्रमाणाच्या बाबत महाराष्ट्राची परिस्थिती भारताच्या तुलनेत वाईट आहे, वाक्य बरोबर आहे. मग काय, महाराष्ट्रातील लोकसंख्येची घनता भारतापेक्षा अधिक आहे हे विधान काय आहे, तर असत्य आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, भारतीय प्रमाणवेळ आणि ग्रीनविच प्रमाणवेळ यांच्यात रिकामी जागा अंतर आहे. हा प्रश्न MPSC आयोगाने खूपदा विचारला आहे, म्हणून आपण MPSC आयोगाने जे प्रश्न विचारले आहे ते आपण एकदा तरी रिव्हिजन करून जायला हवं, कारण खूपदा एक दोन प्रश्न तरी रिपीट होत असतात. रिपीट नाही झाले तरी कोणतं नाही म्हणजे एखाद्या पर्यायाच्या याच्यानी तरी आपल्याला ते उत्तर आपल्याला देता येतात, आधी जर आपण त्या आयोगाच्या प्रश्नांचे आपण रिव्हिजन करून गेलेलो असलो तर. तर बघा, तर याचे योग्य उत्तर आहे किती आहे, 6 तास. 6 तास अंतर आहे भारतीय प्रमाणवेळ आणि ग्रीनविच प्रमाणवेळ यांच्यामध्ये, सॉरी हां चुकला हां, याच्यामध्ये 5.5 तासाचं अंतर आहे. भारतीय प्रमाणवेळ आणि ग्रीनविच प्रमाणवेळ, भारतीय प्रमाणवेळ आणि ग्रीनविच प्रमाणवेळ यांच्यामध्ये 5.5 तासाचा अंतर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, ईशान्य म्हणजेच उत्तर पूर्व रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे? ईशान्य म्हणजे उत्तर पूर्व रेल्वेचे मुख्यालय कुठं आहे? तर ते कुठं आहे? तर ते आहे गोरखपूर या ठिकाणी. ईशान्य म्हणजे उत्तर पूर्व रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे? म्हणजे रेल्वेवर कंबाईन या एक्झाममध्ये म्हणजे जे कंबाईन एक्झाम होते ज्यामध्ये STI, ASO, PSI, आता ग्रुप सीच्या सुद्धा एक्झाम त्यामध्ये म्हणजे कवर झालेले आहेत कंबाईनमध्ये. त्यामध्ये रेल्वेच्या संदर्भात 1 किंवा 2 प्रश्न तरी असतात. यामध्ये काय विचारलं आहे, मुख्यालय विचारलं आहे. कोणतं? ईशान्य रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे? तर गोरखपूर या ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, चौथ्या पंचवार्षिक योजनेकाळात खालीलपैकी काय घडले होते? हा तसा इकॉनॉमिक्सचा प्रश्न आहे, पण आपण नाही, हा रद्दच केलेला आहे तर आयोगाने, त्यामुळे आपण पाहण्यात काही तथ्य नाही. त्यानंतरचा प्रश्न बघूया, हा सुद्धा इकॉनॉमिक्सचा प्रश्न आहे. या ठिकाणी 11व्या पंचवार्षिक योजनेचे प्रमुख उद्दिष्टे कोणते? तर त्याचे प्रमुख उद्दिष्ट काय होते 11व्या योजनेचे? तर स्त्रियांच्या आणि मुलीमधील ॲनिमियाचे प्रमाण योजना अखेरीस 50%वर आणणे हे 11व्या पंचवार्षिक योजनेचे प्रमुख उद्दिष्टे होते. त्या पर्याय क्रमांक 2 योग्य उत्तर आहे. पर्याय क्रमांक 2, 11व्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य उद्देश स्त्रियांचे, महिलांचे आणि मुलींमधील ॲनिमियाचे प्रमाण योजना अखेरी 50%वर आणणे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. खाली हे हा बघा, हे इथून आपण भूगोलाचे प्रश्न सुरू झाले आता. खालीलपैकी गोदावरीची कोणती उपनदी नाही? उपनदी नाही म्हणजे यामधील 3 नद्या ह्या उपनद्या आहेत, पण यामधील पर्यायापैकी एक नदी हे उपनदी नाही. तर पर्याय क्रमांक 3 इंद्रायणी. इंद्रायणी हे गोदावरीची उपनदी नाही. मग इंद्रावती, प्रवरा आणि दुधना ह्या ज्या 3 नद्या आहेत त्या काय आहेत? तर गोदावरीच्या उपनद्या आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्यात जंगलाखालील क्षेत्राचे प्रमाण रिकामी जागा आहे. तर महाराष्ट्र राज्यामध्ये जंगलाखालील क्षेत्राचे प्रमाण किती आहे? तर 21%. कुठं? महाराष्ट्रात. महाराष्ट्रामध्ये जंगलाखालील क्षेत्राचे प्रमाण किती आहे? 21% आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याची निर्मिती रिकामी जागा रोजी झाली. तर महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली? तर महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली? 1 मे 1960ला झाली. त्यामध्ये 1 मे 1960 या पर्यायामध्ये दिलेला नाही आहे. महाराष्ट्र राज्याची निर्मिती म्हणजे यापैकी नाही हे उत्तर येईल. महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली? तर यापैकी नाही हा उत्तर येईल, कारण 1 मे 1960ला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. त्यानंतरचा प्रश्न बघा, माथेरान हा प्रसिद्ध घाटमाथा रिकामी जागा जवळ आहे. तर कुठं आहे घाटमाथा? माथेरान, सॉरी हां, माथेरान हा घाटमाथा कुठं आहे? तर तो कुठं आहे? तर नेरळजवळ आहे. पर्याय 3 योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न, भारताची पहिली पंचवार्षिक योजना केव्हा सुरू झाली? हा इकॉनॉमिक्सचा प्रश्न आहे, पण आपण यामध्ये अभ्यासून घेऊया. 1 एप्रिल 1951ला पहिली पंचवार्षिक योजना सुरू झाली होती. पहिली पंचवार्षिक योजना 1 एप्रिल 1951ला. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीपैकी कोणत्या जिल्ह्याच्या पर्जन्य छायेच्या क्षेत्रात समावेश होतो? पर्जन्य छायेचा क्षेत्र तर क्षेत्रामध्ये समावेश होतो. हे जिल्हे आहेत पर्जन्य छायेच्या क्षेत्रात समावेश वरील सर्व म्हणजे सांगली, अहमदनगर आणि सोलापूर हे जे तिन्ही जिल्हे आहे हे पर्जन्य छायेच्या क्षेत्रामध्ये येतात. तर आपण यावरून अजून दुसरं काय अभ्यास करू शकतो, तर पर्जन्य छायेच्या क्षेत्रात अजून कोणते जिल्हे येतात ते आपण लक्षात ठेवायला पाहिजे. या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दैनिक सरासरी तापमान कक्षा जास्त आहे? दैनिक सरासरी तापमान कक्षा जास्त आहे असं विचारलेलं आहे आणि पर्यायामध्ये 4 दिलेले आहे, अलिबाग, पुणे, कोल्हापूर आणि नागपूर. तर नागपूर या ठिकाणी दैनिक सरासरी तापमान कक्षा काय आहे? जास्त आहे. हे जे 4 पर्याय दिले आहे, 4 पर्यायामध्ये नागपूर या ठिकाणी तापमान कक्षा जास्त असते. कशी? दैनंदिन सरासरी तापमान कक्षा. त्यानंतर प्रश्न बघूया. प्रश्न आहे, कोकणात रेल्वे प्रकल्पासाठी कोकण रेल्वे कॉर्पोरेशनची स्थापना केव्हा करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 3, 1990ला कोकणात रेल्वे प्रकल्पासाठी कोकण रेल्वे कॉर्पोरेशनची स्थापना 1990ला करण्यात आली, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघू. सातपुडा पर्वतरांगेमुळे रिकामी जागा व रिकामी जागा नदीचे खोरे वेगळे झाले. तर सातपुडा पर्वतरांगेमुळे कोणत्या दोन नद्या? नर्मदा आणि तापी. नर्मदा आणि तापी नदीचे खोरे वेगळे झालेले आहे. सातपुडा पर्वतरांगेच्या उत्तरेला नर्मदा नदी आणि सातपुडा पर्वताच्या दक्षिणेला तापी नदी येते. त्यानंतरचा प्रश्न बघा, कोकणात आर्द्रतेचे प्रमाण नेहमी जास्त असण्याचे कारण कोणते? कोकणात आर्द्रतेचे प्रमाण नेहमी जास्त असण्याचे कारण काय आहे? तर त्याचे कारण आहे सागर किनारा. कोकणाला खूप लांब सागर किनारा लाभलेला आहे, त्यामुळे आर्द्रतेचे प्रमाण तिथं जास्त आहे. त्यानंतर प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? पश्चिम वाहिनी नसलेली नदी आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. वशिष्ठी, तापी आणि उल्हास ह्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत, म्हणजे भीमा याचं योग्य उत्तर येईल. बरोबर, भीमा ही पश्चिम वाहिनी नदी नाही, पश्चिम वाहिनी नदी भीमा नाही, हे पूर्ववाहिनी नदी आहे. त्यानंतर वशिष्ठी, तापी आणि उल्हास ह्या काय आहेत? तर ह्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत महाराष्ट्रातील. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून पडणाऱ्या पावसाचे प्रमाण किती? कोणतं? नैऋत्य मोसमी. महाराष्ट्रात तसं बघितलं तर नैऋत्य मोसमी वाऱ्यापासूनच सर्वात जास्त पाऊस पडतो, पण ते प्रमाण किती आहे हे आपल्याला विचारलं आहे. तर 85% म्हणजे सर्वात जास्त पडतो म्हणजे किती टक्के? 85% तरी पाऊस पडतो. त्यानंतरचा प्रश्न बघूया, खालीलपैकी कोणते विधान विंध्य प्रणालीला लागू पडत नाही?
कोणते विधान विंध्य प्रणालीला लागू पडत नाही असा हा प्रश्न आहे. तर याच्या पर्याय एक उत्तर येते, विंध्य प्रणाली अग्निजन्य घटकांनी बनलेली आहे, हे विधान लागू पडत नाही, म्हणजे हे विधान चूक आहे. तर मग उरलेले तीन पर्याय आहेत हे योग्य आहेत. तिची खोल म्हणजे विंध्य प्रणालीला खाली कोणते विधान विंध्य प्रणाली लागू पडत नाही, म्हणजे हे तीन पर्याय लागू पडतील पण पहिलं नाही पडत. म्हणजे बघा, तिची खोली 4000 मीटरपेक्षा जास्त आहे. या प्रणाली म्हणजे विंध्य प्रणालीची खोली 4000 मीटरपेक्षा जास्त आहे. या प्रणालीने गंगेचे मैदान आणि दख्खनचे पठार वेगळे केले आहे. कोणी? विंध्य प्रणालीने. आणि ही प्रणाली तांबड्या वाळूकासमासाठी प्रसिद्ध आहे. कोणती? विंध्य प्रणाली, विंध्य. त्यानंतर बघा, महाराष्ट्रात ठिबक जलसिंचन पद्धती कोणत्या पिकासाठी जास्त उपयुक्त ठरली आहे? तर ते आहे फल उत्पादन. फल उत्पादन या पिकासाठी महाराष्ट्रामध्ये ठिबक जलसिंचन पद्धती जास्त उपयुक्त ठरली आहे. त्यानंतर प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते वैशिष्ट्ये भारतातील शहरी वस्तींना लागू पडत नाही? शहरी वस्तींना लागू न पडणारे वैशिष्ट्ये कोणते आहे? तर 10 चौरस किलोमीटरपेक्षा जास्त प्रदेश हे लागू पडत नाही. तर मग भारतातील शहरी वस्तीसाठी काय लागू पडतात? बघा, 5000पेक्षा जास्त लोकसंख्या, 5000पेक्षा जास्त लोकसंख्या असेल तर ते शहरी वस्ती म्हटले जाते. लोकसंख्येची घनता दर चौरस किलोमीटरला 400पेक्षा जास्त असते. त्यानंतर 75%पेक्षा जास्त लोकसंख्या बिगर प्राथमिक व्यवसायाशी संबंधित असतात. म्हणजे शहरी वस्तीतील लोकसंख्या जी असते ते काय तर प्राथमिक व्यवसायात कमी गुंतलेले असतात. मग हे उत्तर आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील मेंढालेखा हे भारतातील आदिवासी हक्क जतन करून बांबूतोड करणारे भारतातील पहिले गाव ठरले. ही चळवळ संसाधनाच्या जागतिकीकरणाच्या विरोधातील आहे. हे गाव महाराष्ट्रात रिकामी जागा आहे. तर हे गाव कुठं आहे? तर हे गाव आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये. कोणता? मेंढालेखा. महाराष्ट्रामध्ये मेंढालेखा हे गाव आहे, हे काय आहे? गडचिरोली जिल्ह्यात आहे. आणि हे गाव काय झालं आहे? भारतातील आदिवासी हक्क जतन करून बांबूतोड करणारे भारतातील पहिले गाव ठरले आहे. महाराष्ट्रातील मेंढालेखा हे गाव भारतातील आदिवासी हक्क जतन करून बांबूतोड करणारे भारतातील पहिले गाव ठरले आहे. ही चळवळ संसाधनाच्या जागतिकीकरणाच्या विरोधातील आहे आणि हे गाव महाराष्ट्रातील गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता जागतिक प्रकल्प बांधा वापरा आणि हस्तांतर करा या बाबतीत अयशस्वी ठरला आहे? तर तो आहे दाभोळ प्रकल्प. दाभोळ प्रकल्प हा महाराष्ट्रातील हा एक काय जागतिक प्रकल्प आहे. जागतिक प्रकल्प जो बांधा वापरा हस्तांतरित करा याच्यामध्ये अयशस्वी ठरलेला आहे. त्यानंतर आहे जायकवाडी मत्स्य बीज केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? जायकवाडी धरण किंवा जायकवाडी मत्स्य बीज केंद्र पण त्या ठिकाणी आहे. ते कुठं आहे? तर ते आहे औरंगाबाद. जायकवाडी धरण कुठं आहे? औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आहे. आणि जायकवाडी मत्स्य बीज केंद्र औरंगाबाद जिल्ह्यामध्येच आहे, म्हणजे त्याला तिथंच मत्स्य बीज केंद्र सुरू करण्यात आलेलं असेल औरंगाबाद. आता औरंगाबाद जिल्ह्याचं नाव म्हणजे चेंज म्हणजे ह्याचं म्हणजे बदलवण्यात आलं आहे. आत्ता का 2023ला नाव बदलण्यात आलेलं आहे. त्याचं काय झालेलं आहे? संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर असं काहीतरी संभाजीनगर नाव झालेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, 2 ऑक्टोबर 1972 रोजी दूरदर्शन केंद्र कुठे झाले? 2 ऑक्टोबर 1972 रोजी दूरदर्शन केंद्र कुठे सुरू झाले? तर ते ठिकाण आहे मुंबई. मुंबई या ठिकाणी दूरदर्शन केंद्र 2 ऑक्टोबर 1972ला सुरू झाले. त्यानंतरचा प्रश्न बघा, 2001च्या शिरगिनतीनुसार म्हणजेच आता जनगणनेनुसार, याला शिरगिनती म्हणजे जनगणना, जनगणनेनुसार महाराष्ट्रातील लोकसंख्येच्या बाबतीत दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा कोणता? तर तो आहे ठाणे. 2001च्या जनगणनेनुसार बरं, 2011च्या म्हटलं नाही आहे. 2001च्या ज्या शिरगिनतीनुसार महाराष्ट्रातील लोकसंख्येच्या बाबतीत दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा ठाणे या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, पंचायत समितीच्या कोणत्या सभासदाचे सदस्यत्व राज्य शासन गैरवर्तणुकीच्या कारणास्तव संपुष्टात आणू शकते? जर पंचायत समितीने तसा प्रस्ताव हजर व मतदानात भाग घेणाऱ्या रिकाम्या जागा सभासदाच्या होकारासह पाठविला तर? त्याचे उत्तर आहे 66%. पण हा काय भारतीय राज्यघटनेच्या संदर्भात प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न पण राज्यघटनेच्या संदर्भातच आहे. भारतीय राज्यव्यवस्थे महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीचा कारभार रिकामी जागाच्या मुंबई ग्रामपंचायत कायदा व त्याच्या वेळोवेळी झालेल्या बदलानुसार चालतो, तर तो 1958 असू दे. आपण यामध्ये भारतीय राज्यव्यवस्थेचे 2 प्रश्न, इकॉनॉमिक्सचे 2 प्रश्न या व्हिडिओमध्ये बघितलंच ना, मग सगळे प्रश्न हे आपण भूगोलाचेच बघितलं आहे. त्यामुळे जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.